मला इथे जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की सर्वांना मला वाटते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे वाचलं पाहिजे. जर तुम्हाला एक चांगली व्यक्तिमत्व म्हणून तुम्हाला एक छाप सोडायची असेल समाजावर किंवा एक चांगला माणूस म्हणून काय असतं हे शिकायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज जितकं वाचाल तितकं कमी आहे.
आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेच्या वतीने कार्यक्रम सोहळा संपन्न. पोलादपूर तालुक्यातील 1000 विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप, 2500 वृक्षरोपांचं वाटप, 100 तरुणांना हेल्मेट वाटप तसेच अनमोल रत्नांचा सत्कार सोहळा पोलादपूर तालुक्यातील श्री रामवरदायनी माध्यमिक शाळा यामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला ऐतिहासिक लोकप्रिय चित्रपट छावाचे दिग्दर्शक श्री लक्ष्मण उतेकर, raigad शिक्षण प्रसारक मंडळ उपाध्यक्ष श्री हनुमान नाना जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री चंद्रकांत कळंबे आदी मान्यवर उपस्थित होते. तहसीलदार श्री कपिल घोरपडे, महावितरण अधिकारी श्री बाळू चोरमारे, पोलीस निरीक्षक श्री आनंद रावडे, अन्य शासकीय अधिकारी, आपली माती आपली माणसं संस्थेचे संस्थापक श्री राज पार्टे, अध्यक्ष श्री निलेश कोळसकर, कार्याध्यक्ष संजय उतेकर तसेच संस्थेचे पदाधिकारी आणि पोलादपूर तालुक्यातील प्रतिष्ठित ग्रामस्थ तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी छावा चित्रपटाचे दिग्दर्शक श्री लक्ष्मण उतेकर यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्याध्यक्ष raigad जिल्हा शारीरिक शिक्षण संघटना श्री किसन सुरवसे सर, गुहागर मुख्य अधिकारी श्री स्वप्नील चव्हाण, भूमिपुत्र उद्योजक, अनेक सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींचा नरवीर सन्मान पुरस्काराने गौरव करण्यात आला. उपस्थित कार्यक्रमामध्ये छावा चित्रपट दिग्दर्शक श्री लक्ष्मण उतेकर साहेब यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात उपस्थितांना संबोधताना म्हणाले की एक चांगला माणूस म्हणून समाजात वावरताना श्री छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे जीवनपट पुस्तके वाचली पाहिजेत, तेव्हाच शिवराय आपणास कळतील. माजी जिल्हा परिषद सदस्य श्री चंद्रकांत कळंबे यांनी आपली माती आपली माणसं संघटनेच्या कार्याचं कौतुक केलं. पोलादपूरमधील न्यायासाठी झगडत असणारी एकमेव संघटना असल्याचे त्यांनी सांगितले. अनंत गोळे, सिद्धेश पवारसह सीताराम कळंबे, Mi24Taas, Poladpur.
ऑफिसला आणि ते म्हणाले की तुम्हाला या कार्यक्रमाला यायचं आहे, आपल्या पूर्ण खोऱ्यातल्या शाळांच्या मुलं इथे येणार आहेत. तर सर्वप्रथम म्हणजे मी सुरू करतो छावा चित्रपटाच्या एका डायलॉगने. खान जमान कह देना अपने मालिक से, शेर नहीं रहा पर छावा अभी जिंदा है, जंगल में घूम रहा है.
हम शोर नहीं करते, हम शिकार करते हैं. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. वा, जय भवानी. वा, हा आपला आवाज, आपली मातीतला. बरं वाटलं. शूटिंगच्या वेळी सर आले होते वाईला एकदा, आणि सांगायचा उद्देश म्हणजे हा किस्सा साहेब, आमचा भरत, माझी नीरा, कस्तुरी हे सगळे आले होते शूटिंगला. वाईला शेवटचं शूट चालू होतं जेव्हा महाराजांना पकडतात, जेव्हा कॅप्चर करतात. सूर्यवंशी सर, बाकी सगळे सुतार सर वगैरे सगळेच सर होते आणि ते दिवसभर तिथे थांबले होते माझ्यासोबत की शूटिंग करताना किती कष्ट असतात. म्हणजे जवळजवळ 1500 माणसं, 1500 फायटर महाराजांना पकडण्याचा तो सीन होता त्याच्यामध्ये होते. आणि आमच्या सेटवर एक गोरा माणूस होता, लंडनचा, ब्रिटनचा, तो VFX supervisor होता. तो आपल्या हाताखाली काम करत होता. शूटिंग संपलं, संध्याकाळी 6ला पॅकअप झालं. जाता जाता आमचा भरत मला साईडला घेऊन म्हणतोय, भाऊ हा शेट आहे का? कारण काय, आपली ती समज की गोरा म्हणजे शेट. पण आता ह्या कार्यक्रम बघून, हे सगळे पुरस्कार बघून हे वाटतंय की नाही, आपणच शेट आहोत. इतके होतकरू विद्यार्थी पुढे येतात, इतके होतकरू शेतकरी पुढे येतात, सुशिक्षित शेतकरी. काही आता एक मध्ये कदम जो कॉन्व्हेंट स्कूलचा विद्यार्थी आहे, इकडे येऊन तो वेगवेगळ्या प्रकारचं फलोत्पादन करतोय, वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स करतायत. आपल्या खोऱ्यातली पोरं कोणी, मागे मी आढवळच्या कार्यक्रमाला होतो, तिथे कळलं की तिथला एक मुलगा कुठेतरी ऑस्ट्रेलियामध्ये का कुठे विमानांच्या स्पेअर पार्ट्स बनवतो. त्याच्यामुळे किती सुंदर गोष्ट आहे की आपल्या भागातली मुलं आता एका वेगवेगळ्या पदावर, वेगवेगळ्या उंचीवर पोचण्याचा प्रयत्न करतात आणि पोचली देखील आहेत. याच्या आधी मी अजून 4-5 चित्रपट केले होते आणि भरपूर सगळे ॲज अ सिनेमॅटोग्राफर म्हणून शूटही केले होते. पण छावाला जी प्रसिद्धी मिळाली आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेम मिळालं, मी जास्त कार्यक्रमांना गेलो नाही, मोजक्याच सत्कारांना गेलो आणि तिथेच गेलो जिथे आपली लोक आहेत. मोजून 3 का 4 सत्कार झाले. निमंत्रण भरपूर होती, पण गेले 3 महिने मी माझा फोन ऑफ करून ठेवलाय, त्याच्यामुळे मी कोणाच्या संपर्कातच नाही. पण ज्यांना मनापासून सत्कार करायचा आहे ते पोचतात आणि तेच पोचले आणि मीही तिथेच पोचलो. मला इथे जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगायचं आहे, की सर्वांना मला वाटते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे वाचलं पाहिजे. जर तुम्हाला एक चांगली व्यक्तिमत्व म्हणून तुम्हाला एक छाप सोडायची असेल समाजावर किंवा एक चांगला माणूस म्हणून काय असतं हे शिकायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज जितकं वाचाल तितकं कमी आहे. महाराजांची बुद्धिमत्ता, त्यांची कल्पकता, म्हणजे तुम्हाला मी सांगतोय, मी छावा केल्यापासून जितकं जितकं महाराजावर वाचत चाललोय तितकं तितकं मला कळतंय की आपण किती भाग्यवान आहोत की ते छत्रपती शिवाजी महाराज किंवा ते छत्रपती संभाजी महाराज ज्यांच्यावर ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये उपक्रम आहे, जगभरातली लोक त्यांची रणनीती, त्यांची राज्यनीती शिकतायत, त्यांचे पाय लागलेल्या मातीमध्ये आपला जन्म झालाय, आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे किती भाग्यवान आहोत आपण की भारतभर जगभर नुसतं शिवाजी महाराज म्हटलं की अंगावर काटा उभा राहतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.